नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची KYC बंद करण्यात आली आहे का, किंवा लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी जी अट घालण्यात आली होती त्या अटीला आता शिथिलता देण्यात आली आहे का, अशा बाबतची जर बातमी तुम्ही ऐकली असेल तर नेमकं काय खरं आहे ते या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. कारण बघा, या ठिकाणी नगरपालिका असतील किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे आणि या पार्श्वभूमीवर जर काही महिला अपात्र झाल्या तर त्याचा परिणाम सरकारच्या मतदानावर होऊ शकतो. ही गोष्ट ध्यानात घेऊन जर लाडकी बहीण योजनेची जे काही हा जो हप्ता आहे दिवाळीचा ऑक्टोबर महिन्याचा, तो जर महिलांच्या खात्यावर पडला नाही तर त्याचा परिणाम निवडणुकामध्ये होऊ शकतो. ही गोष्ट ध्यानात घेऊन जर लाडकी बहीण योजनेच्या KYC ला या ठिकाणी स्थगिती देण्यात आली आहे का, तर याबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा ही गोष्ट समजून घ्या मित्रांनो की KYC सर्वांना करायची आहे. KYC ची अट रद्द करण्यात येणार नाही, सर्वांना KYC करावीच लागणार आहे. जर तुम्ही अपात्र ठरला KYC मध्ये तर तुमचे पैसे कधी ना कधीतरी बंद होणार आहेत. परंतु या ठिकाणी जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, लाडकी बहीण योजनेच्या KYC साठी शिथिलता देण्यात आली आहे किंवा लाडकी बहीण योजनेची KYC साठी शेवटची मुदत काय आहे ती अजून सांगण्यात आलेली नाहीये. बघा, लाडकी बहीण योजनेची KYC करण्याची जी शेवटची मुदत आहे ती आहे 2 महिने. आता 2 महिने तुम्ही काय सांगणार? बघा, 18 सप्टेंबरला GR आला होता की लाडकी बहीण योजनेसाठी KYC करण्यासाठी 2 महिन्याची मुदत आहे, म्हणजे 18 ऑक्टोबर 18 नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला KYC करायची होती. आता शेवटची मुदत त्यांनी सांगितली नाही, परंतु आपण म्हणू शकतो की जर 2 महिन्यात KYC करायची असेल तर 18 नोव्हेंबर पर्यंत सर्व महिलांनी KYC करायला पाहिजे. परंतु होतंय काय की या ठिकाणी ही जी बातमी आहे यामध्ये काही काही मुद्दे सांगितलेले आहेत ते समजून घ्या. बघा, यामध्ये काय म्हटलेलं आहे हे मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवेल. e kyc प्रक्रियेला तात्पुरता ब्रेक. राज्य सरकारने माझी लाडकी बहीण योजनेतील e kyc प्रक्रिया सध्या थांबवली आहे. चुकीची आहे ही बातमी, चुकीची आहे. KYC थांबवलेली नाही, KYC चालू आहे. पडताळणी दरम्यान मोठ्या प्रमाणात महिलांना अपात्र ठरण्याची शक्यता दिसल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. असा कुठलाही ऑफिशियल निर्णय आतापर्यंत आपल्या समोर आलेला नाहीये, त्यामुळे ही बातमी खोटी आहे. सोबतच दुसरा मुद्दा यामध्ये काय म्हटलेला आहे बघा, अपात्र लाभार्थींची संख्या चिंताजनक आहे. अपात्र ज्या महिला आहेत त्या खूप आहेत. सुमारे 70 लाखाहून अधिक महिला या प्रक्रियेत अपात्र ठरू शकतात. कोणत्या प्रक्रियेत? लाडकी बहीण योजनेच्या याच्या KYCच्या प्रक्रियेमध्ये. आता असं होऊ शकतं का? कदाचित होऊ शकतं. बघा, 70 लाख महिला म्हणजे हे साधी गोष्ट नाही, कारण 2 कोटीच्या आसपास महिला आहे आणि जर 70 लाख महिला अपात्र ठरल्या तर मग विचार करा तुम्ही किती महिला अपात्र होतील KYC मध्ये. कारण अटीच अशा आहेत की चारचाकी गाडी नसली पाहिजे, इन्कम टॅक्स भरणारा नसला पाहिजे आणि एखाद्या महिलेला कुटुंबामध्ये जर दोन विवाहित महिला असतील तर त्यापैकी एकच महिला पात्र आहे. असे खूप वेगवेगळी कारणं आहेत आणि ज्यामध्ये ह्या लाडकी बहीण योजनेतून खूप साऱ्या महिला e KYC केल्यानंतर अपात्र ठरू शकतात.
तर हे एक गोष्ट या ठिकाणी खरी आहे आपण असं म्हणू शकतो. आणि तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितलेला आहे की निवडणूक पार्श्वभूमीवर महत्त्वाचा निर्णय, विधानसभा निवडणुकीत या योजनेने गेम चेंजर भूमिका बजावली होती. हे अगदी खरं आहे की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारला या ठिकाणी खूप सारी मतं पडली आणि या ठिकाणी त्यांना फायदा झालेला आहे. मात्र स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वाढणारी नाराजी टाळण्यासाठी सरकारने तातडीने निर्णय घेतलाय, हे चुकीचं आहे, असा काही निर्णय या ठिकाणी घेतलेला नाहीये. पुढचा जो मुद्दा आहे या ठिकाणी ऑक्टोबरचा हप्ता पुढील आठवड्यात मिळणार आहे. ही एक चांगली बातमी आपण या ठिकाणी म्हणू शकतो की ऑक्टोबर महिन्याचा लाभ पुढील आठवड्यात वितरित केला जाणार आहे, त्यामुळे महिलांच्या खात्यात पुन्हा एकदा आनंदाची लाट उसळणार आहे. हे आता आपण म्हणू शकतो की ऑक्टोबरचा हप्ता बाकी आहे दिवाळीचा, तो कदाचित महिलांच्या खात्यात येईल, जरी तुमची केवायसी झाली नसेल तरी पण तो पैसे येऊ शकतात. परंतु 2 महिन्याची मुदत आहे, त्यानंतर जर केवायसी केली नाही तर कदाचित पैसे थांबले जाऊ शकतात. पुढील निर्णय लवकरच अपेक्षित. सरकारने सांगितले आहे की e kyc प्रक्रिया सुधारून पुन्हा सुरू केली जाईल, असं काही नाहीये, केवायसी सुरू आहे वेबसाईटवरती. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची जी केवायसी आहे ती सुरू आहे, वेबसाईटवरती तुम्ही केवायसी करू शकता. परंतु जर केवायसी मध्ये तुम्ही अपात्र आढळला तर मात्र तुमचे पैसे बंद होऊ शकतात. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या सर्व छोट्या मोठ्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.